असून स्वातंत्र्याच्या वेळी मुस्लिम समाजाला जी परंपरागत जी त्यांची वैभव वैशिष्ट्ये होती ती आज तळागाळाला जाऊन मुस्लिम हा आदिवासी दलितपेक्षाही निकृष्ट दर्जेचं जीवन जगण्यासाठी या देशामध्ये आज लाचार मोहताज असं रिक्षा ओढणे, भीक मागणे, पन्न्या वेचणे आणि कचरा कुडी साफ करणे यापेक्षा निपटार धंदे या मुसलमान समाज या ठिकाणी करत आहे. याचा अभ्याससुद्धा 2-3 समित्या गठीत करून झालेला आहे. समित्यांनी म्हटलं आहे की यांना रिझर्वेशन आवश्यक आहे, परंतु एवढं झालं देखील शासन या सरकारचं, या पक्षाचं असो किंवा त्या पक्षाचं असो, शासनामध्ये असताना ते मुस्लिमाला विसरतात आणि शासनामध्ये आले विसरून जातात आणि विरोधी पक्ष असल्यामुळे मुस्लिमाची बाता करतात. अशा प्रकारे 2-3 टर्म झाले, जवळपास 15-20 वर्ष झाले का आम्हाला आरक्षण मिळत नाही. आता आमचा समाज जागृत झालेला आहे. महमूदुर रहमान समिती आहे, त्यांनी जे अहवाल दिला आहे त्या अहवालनुसार आम्हाला रिझर्वेशन द्यावं, आम्हाला शैक्षणिक, आर्थिक आणि सुरक्षासुद्धा देण्यात यावं, अन्यथा आमचा अंत पाहू नये. उद्या आम्ही जर आक्रमक पवित्रा जर घेतला तर आम्ही एक मोठं आंदोलन या महाराष्ट्रामध्ये उभं करू. त्याशिवाय निश्चित आम्ही बसणार नाही आणि आरक्षण आमचा हक्काचं आम्हाला मिळालं पाहिजे. आमची परिस्थिती खूप नाजूक आहे. आमचे मुलं बाळांना शिक्षण मिळालं पाहिजे, आमच्या महिलांना सुरक्षा मिळाली पाहिजे, जवानांना रोजगारांना रोजगार मिळाला पाहिजे.
गेल्या 2 दशकापासून मुस्लिम आरक्षण, संरक्षण आणि शिक्षणाच्यासाठी आंदोलनाची संपूर्ण राज्यभर आंदोलन करून शासनाचं लक्ष वेधत आहे. ज्यावेळेस या ठिकाणी युतीचं शासन होतं तेव्हा आजचे महाविकास आघाडीचे पदाधिकारी हे मुस्लिम आरक्षणाच्या बाबतीमध्ये बोलत होते. जेव्हा यांची सत्ता आली तर आता युतीचे लोक बोलत आहे, परंतु बोलण्या बोलण्यामध्ये 2 दशकं चालले गेले. ना मुसलमानांना आरक्षण मिळालं, ना शिक्षणात आरक्षण मिळालं, ना नोकरीमध्ये मिळालं, ना त्यांना संरक्षण मिळालं. अशी अवस्था मुसलमान समाजाची झाली आहे. अनेक सामाजिक संघटना पुढे सरसावल्या, आरक्षणाची मागणी सातत्यानं होत आहे. आज जर आपण डॉक्टर महमूदुर रहमान समितीचा अहवाल बघितला तर मुसलमानाच्या परिस्थितीचा आरसा समोर येऊन दिसू लागतो आणि त्या आरशामध्ये संपूर्ण चित्रीकरण असं झालेलं आहे की मुस्लिम शैक्षणिकदृष्ट्या मागासलेला आहे, मुस्लिम आर्थिकदृष्ट्या मागासलेला आहे, मुस्लिम सुरक्षेच्या दृष्टीनं मागासलेला आहे. अशी संपूर्ण गंभीर अवस्था असताना मात्र राज्यकर्ते त्या लोकांना, समाजाला न्याय देण्यासाठी कुठेतरी कुचराई करत आहे. आज मोठ्या प्रमाणात लोकांना कळून चुकलं आहे की हा लालीपापाचा नेहमी प्रकार चालतो, पण आज मुस्लिम रस्त्यावर उतरलेला आहे. निव्वळ चर्चा होते, त्याचा निर्णय होत नाही. आज निर्णय शासनाने घ्यावा. संपूर्ण या राज्यातील मुस्लिम समाजाच्या मागासलेल्यापणाचा अभ्यास केलेला आहे, अभ्यास पूर्ण झालेला आहे, फक्त निर्णय घेणं बाकी आहे. त्यांनी निर्णय घ्यावा. मुस्लिम समाजाला शिक्षण, संरक्षण, आरक्षण या 3 मुद्द्यावर त्यांनी निर्णय घ्यावा अशी.